ठाण्यातील दिवा येथे नाल्यांची आणि गटारांची नियमित साफसफाई होत नसल्यामुळे स्थानीय नागरिक त्रस्त आहेत. येथील नागरिकांचं म्हणणं आहे की वारंवार पत्रव्यवहार करूनही प्रशासनाला जाग येत नाही. त्यामुळे दिवा येथील मनसे कार्यकर्त्यांनी प्रभाग समितीसमोर कचरा आणून टाकू असा इशारा दिलाय. जर उद्यापासून नाल्यांची आणि गटारांची सफाई सुरू झाली नाही तर अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये कचरा टाकून येण्यात येईल असा इशारा मनसेचे दिवा शहर अध्यक्ष तुषार पाटील यांनी दिला आहे.
नमस्कार, मी तुषार भास्कर पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना दिवा शहर अध्यक्ष. आज आपण पाहिलं असेल की मागे अनेक महिन्यांपासून म्हणजे पाऊस, अवकाळी पाऊस सुरू झाला याच्या आधीपासून आम्ही अनेक विभागातील पत्र, जे नाले आहेत किंवा गटर आहेत या संदर्भात पत्र आमच्या वेगवेगळे जे पदाधिकारी आहेत यांनी दिले होते पालिकेमध्ये, पण या नाल्यांची सफाई आज ताग्यात झालेली नाही आहे. आणि जेव्हा आज आम्ही इथे आलो पालिकेमध्ये, आम्ही आज फक्त सॅम्पल म्हणून आज कचरा रस्त्यावर टाकलाय. उद्या आज जे अधिकारी आहेत सगळे, आज पूर्ण प्रभाग समिती रिकामी आहे, सहाय्यक आयुक्तही नाही आहेत आणि जे सफाईचे आहेत परदेशी साहेब हे देखील आज रजेवरती आहेत. तर उद्या आम्ही पुन्हा येणार आहोत. त्यांना आता मी फोन केला होता. कोणताही दिवस निवडू आणि अचानक आम्ही कोणते कोणते जे कामगार त्यांनी नेमलेले आहेत कॉन्ट्रॅक्टवर, हे कामावरती येतात की नाही किंवा यांच्या सह्या कोण करतात हे सगळं आम्ही बाहेर काढणार आहोत. आणि ज्याप्रमाणे आज जो आम्ही इथे कचरा आणून टाकला आहे या त्यांच्या प्रवेशावरती, जो पालिका प्रभाग समितीचा प्रवेशद्वार आहे इथे कचरा टाकला आहे, आज कचरा जर उद्यापासून साफसफाई सुरू नाही झाली तर आम्ही त्यांच्या केबिनमध्ये आणून टाकणार आहोत. आजच टाकणार होतो, आज ते रजेवरती आहेत म्हणून आम्ही इथे टाकलेलं आहे. उद्या जर ते नसले आणि आमच्यासोबत आले नाही तर आम्ही त्यांच्या केबिनमध्ये कचरा टाकणार. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.